नियमाला अधीन राहून आजचं हे मैदान संपन्न होतोय. त्या नियमाचं सर्वांनी कठोरपणे पालन करायचं आहे. खाली विशेषतः सुट्टी मेकर करा हो, गाड्या उभ्या करा. सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्री भैरव देवाच्या यात्रेचे निमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य दिव्य मैदान. या मैदानातला पहिला सेमी सुटला, पहिला सेमी सुटला, एक गाडी बाद झाली आणि इकडं 6 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणापर्यंत लढत आणि लढत झाली. पड्याल पळाले वाघेरीकर आणि आड्याल पळाले सातारकर. दोघा सुंदर अशी लढत झाली. कोण झाला फायनलला पात्र? सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न हर्षराज भोसले वाघेरी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या दिलीप ड्रायव्हर शिरस्वतीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली हर्षराज भोसले वाघेरीकरांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पळाला आप्पा पलवान शेंदूरजनेकरांचा पक्षा. सुंदर गाडी फायनलला पात्र केली दिलीप ड्रायव्हर शिरजोस्तीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं दिलीप नानांचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र पक्षा आणि सर्जाची गाडी. सचिन निकम नहरवाडी यांच्याकडून या ठिकाणी दिलीप नानांना 500 रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनापूर्वक धन्यवाद.